हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि त्यासाठी मी लवकर उठले होते. तर सहा एकवीस झालेत बघा आणि आता मी पहिलं बाहेरचं धुवून घेणार आहे. तर या पायऱ्या मी धुवून घेते आधी, कारण सकाळी लवकर उठले तरच धुवू शकतो. लेट उठल्यानंतर मुलांना खेळायला लागतं, त्याच्यामुळे धुवून देत नाहीत बाहेरचे लोक. तर मी पहिल्यांदा उठल्या उठल्या पहिल्या पायऱ्या झाडून म्हणजे धुवून घेतल्या. जो काही स्पेस आहे बाहेर बाहेर तो थोडंसंच पाणी टाकून मी धुतलं धुतलं. आणि उपवास म्हटला आणि पूजा वगैरे मांडायची होती, त्याच्यामुळे तर म्हणजे कितीही काम केलं तरी कमीच पड होतं आणि पूजा वगैरे मांडायला पण वेळ जातो, त्याच्यामुळे मग मी लवकर उठले होते. तर हे बघा इथे असा स्पेस आहे, या स्पेसमध्ये मी कपडे सुकायला घालते, स्टॅ म्हणजे जे स्टँड आहे ते ठेवते. तर हे सगळं स्वच्छ करून घेतलं मी. खूप दिवसानंतर धुतलं होतं, म्हणजे दररोज पुसून घ्यावं लागतं कारण धुवून देत नाही, ओलं होतं त्याच्यामुळे पुसूनच घ्यावं लागतं. आणि त्याच्यानंतर मी भरायला घेतलं पाणी, कारण पाणी इथं सातलाच जातं, म्हणजे सातला कंप्लीट पाणी जातं. त्याच्यानंतर मग अकराच्या नंतर कधी येतं किंवा दुपारी येतं, म्हणजे पाण्याचा एवढा काही भरोसा नाही. कधी कधी दिवसभर असतं, कधी कधी नसतं. त्याच्यामुळे मी पहिलं पाणी भरून घेतलं. तरी तांब्याची कळशी बघा, त्याच्यामध्ये आम्ही पाणी ठेवतो संध्याकाळी, म्हणजे गरम पाणी थंड झाल्यानंतर त्याच्यामध्येच ठेवतो आणि त्याच्यातलंच पाणी पितो. तर ती पण स्वच्छ केली मी आणि सगळे पाणी पाण्याची जेवढी भांडी होती तेवढी सगळी भरून ठेवली, कारण हा हंडा मी भरून ठेवते स्वयंपाकासाठी लागतो, कारण टाकीतलं पाणी यूज नाही करत, त्यासाठी मी स्वयंपाकासाठी हंडा सेपरेट भरून ठेवते. आणि ही कळशी जी भरते ती गरम पाणी करण्यासाठी, पिण्यासाठी. तर बघा मी आता पटापट काम उरकते सगळं आणि बाहेरचं थोडंसं तुम्हाला दाखवते. तर हे बघा असा स्पेस आहे बाहेर आणि या स्पेसमध्ये मी कपडे घालते सुकायला, म्हणजे इथे स्टँड ठेवते. तर हे बघा इथे माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि दररोज मी असं टी व्हीला म्हणजे स्वामींची वगैरे असं मंत्र वगैरे लावत असते उठल्या उठल्या. आंघोळ वगैरे झाल्यानंतर ते स्वामींचा मंत्र लावला आहे मी. तर चला आपण आता काम उरकूया फटाफट. तर सगळ्यात आधी आंघोळ केल्यानंतर मी पहिल्यांदा लावते ते म्हणजे सनस्क्रीन चेहऱ्याला, कारण आपण बाहेर इकडे तिकडे फिरतो आणि सनस्क्रीन आपल्या स्किनसाठी चांगली असते, म्हणजे मस्ट लावायचीच दररोज. तर मी ते काहीच नाही लावत, पण मी सनस्क्रीन डेली लावतेच लावते आंघोळ केल्यानंतर.
तर हे बघा बदाम रात्रीचे मी भिजत घालते, तर ते भिजत घातले होते आणि आंघोळ केल्यानंतर पाणी पिते आता मी. आणि बदाम पण खाते दररोज, सगळ्यांसाठीच भिजत घातलेले असतात. तर डेलीचं माझं कामच आहे बदाम भिजत घालायचं, म्हणजे डेली ते न विसरता घालावेच लागतात भिजत, सगळेच खातो आम्ही. आणि बदाम सग अक्रोड पण आधी मी घालायचे, आता अक्रोड नाही घालत कारण खात नाहीत मुलं, नाही तर अगोदर दोन्ही पण खायचे अक्रोड आणि बदाम भिजवलेले. आणि आराध्याने तर लहानपणी एवढे भयंकर ड्रायफ्रूट्स खाल्लेच, त्या त्याच्यामध्ये अक्रोड अक्रोड तर भरपूर खायची ती, पण आता खात नाही ती, आता फक्त बदामच खातात दोघे पण भिजवलेले. तर इथे मी भाजीसाठी घेतली होती पालकची भाजी आणि त्याच्यामध्ये टाकणार होते पनीर, तर पालक पनीर बनवणार होते, कारण आपला जरी उपवास असला तरी म्हणजे घर घरातल्यांना स्वयंपाक हा बनवावाच लागतो, नाश्ता वगैरे करावाच लागतो. तरी इथे मी फटाफट कणिक मळून ठेवणार होते आणि भाजीची तयारी करणार होते. तर इथे मी मंदिर साफ करायला घेतलं. आज मला मंदिर साफ करायचं होतं, स्वच्छ म्हणजे पुसून काढायचं होतं. आणि मंदिर वगैरे साफ केलं मी आणि देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर हे बघा मी हा मुद्दाम व्हिडिओ का घेतला आहे तर तुम्हाला दाखवण्यासाठी की ह्या रेशनिंगच्या गव्हाच्या चपात्या आहेत आणि किती म्हणजे मस्त आलेत बघा आणि मऊ पण होतात. तर रेशनिंगच्या गव्हामध्ये चांगले गहू थोडेसे टाकले होते आणि त्याच्या ह्या चप त्याच्या ह्या चपात्या आहेत. तर बघा किती मस्त आलेत चपात्या. गाईज आत्ताशी माझं सगळं काम झालं आहे आणि आत्ता वाजलेत अकरा अकरा झालेत बघा. आणि सगळं काम झालेलं आहे, किचन वगैरे कपडे वगैरे सगळं, फक्त कपडे धुतलेली घड्या घालून ठेवायचे आणि बेडशीट बदलायचं आहे.
आणि आता मी चालले मार्केटला, तर भाज्या पण आणायच्या आहेत आणि पूजेचं जे साहित्य आहे ते पण आणायचं आहे. तर चला मी फटाफट सगळं मार्केटमधून घेऊन येते आणि नंतर मी पूजा कशी मांडते ते तुम्हाला दाखवते. तर चला, आता आले मार्केटवरून आणि एवढी गर्दी आहे मार्केटला, एवढी गर्दी आहे. आणि भाज्या तर आज एवढ्या महाग आहेत, तीस रुपये पावशेरच्या खाली काहीच नाही आहे. आणि मार्केट बंद आहे सगळी बोलली, त्याच्यामुळे भाज्या महाग आहे ती. आणि अकरा बरोबर अठ्ठावन्न झाले ते, अकरा अठ्ठावन्न झाले ते आत्ता मी आले. तर चला आधीला स्कूलला सोडायचं आहे आणि त्याला स्कूलला वगैरे सोडून मग मी आता पूजा मांडते. तर हे बघा, मी मार्केटमधून सगळं साहित्य घेऊन आले, हार, फुले वगैरे, वेणी वगैरे जे काय लागतं ते. तर प्रत्येकाची वेगवेगळी म्हणजे पद्धत असते मांडण्याची, प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यानुसार मांडतं. तर गावाला तर ना म्हणजे फळं नसली तरी अशी साधीच पूजा घा करतात सगळेजण. फळं वगैरे अशी पाच फळं पाहिजेतच असं काही नसतं. तर हे बघा, मी भाजी पण घेऊन आले, भेंडी आणि पावट्याच्या शेंगा वगैरे आणलेल्या, मेथीची भाजी आणि पाच फळं वगैरे सगळं आणलं होतं मी. तर चला आता मी मांडणी करून घेते. तर मी कशी करते ते बघा. मी पहिल्यांदा गोमूत्र शिंपून घेते आणि चौरंग मांडला आहे, त्याच्यावरती कपडा मांडला आहे, जे आपला कपडा असतो देवाचा तो, आणि तांदूळ ठेवून आता पूजेला मी म्हणजे सगळे जसे मांडतात तसंच मांडते, काही त्यात वेगळं नाही आहे. पण प्रत्येकाची थोडीफार पद्धत ही वेगळी असते, ज्या त्या ज्याच्या त्याच्यानुसार ते मांडत असतं. तर मी साधीच पूजा मांडते, एवढं काही हे नाही करत. तर इथे अशी म्हणजे सगळ्याच पान म्हणजे पाच पानांचं एक अशी जोडीच भेटते, तर तीच मी ठेवली आहे. तर डबल डबल तीस तीस पानं असतात काही कधी कधी, पाच म्हणजे पालवी पण नसते, पण इथे मिळतच नाही तसं, जे मिळतं त्याच्यातच म्हणजे समाधान मानावं लागतं. जर गावाला कसं आपण इकडून तिकडून आणू शकतो कुठून पण पाच झाडा पाच फ्रूटच्या झाडांची पालवी, पण इथे नाही तसं. ते क कोणत्या पण ह्याची म्हणजे पाच ह्याची ते देतात. तर ती तशी मांडलेली मी, तर ते व्यवस्थित बसत नव्हतं, त्याच्यामुळे परत मी ती कमी केली आणि एक एकच त्याच्यामधले घेतले आणि परत ते कलश बसवला, कारण नारळ आणि ते बसत नव्हतं. तर कलशामध्ये पण आपण जे टाकतो तेच पैसा, तुळशीची पानं, परत दुर्वा आणि सुपारी ते टाकलं होतं. कलशाला हळदी कुंकवाची बोटं लावली होती. तर याप्रमाणे याप्रमाणे साधीच मी पूजा मांडते. आणि आराध्याला पण स्कूलला सोडायचं होतं, तिचा टायमिंग होत होता, त्याच्यामुळे मी फटाफट पूजा मांडून घेतली आणि मी संध्याकाळी पुस्तक वाचलं. तर हे बघा, गजरे लहानपणापासून घातले त्याच्यामुळे गजरा हा खूप आवडतो. आणि मार्गशीर्ष महिन्यात मी दर गुरुवारी दर गुरुवारी गजरा हा घेतेच, कारण मला खूप आवडतो. आणि इथे पण एक साऊथ इंडियन माणूस यायचा दररोज हार वगैरे घेऊन, तर तेव्हा पण मी त्याच्याकडून असंच डेली गजरा घालायला घ्यायचे. पण आता सध्या तो येत नाही, त्याच्यामुळे मार्केटमधून आणला मी. पण मला गजरा हा खूप आवडतो आणि मी घालते पण. आणि चला आता मी फराळ करून घेते. आणि कशी दिसते साडी मला सांगा कमेंटमध्ये. आणि फराळ करून घेते आणि रील्स मला आज शूट करायचे आहेत. आता साडी घातली तर रील्स बनवते छान छान अशा. आणि इंस्टाग्रामला तुम्ही मला अजून फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. वर्षा भागवत झिरो सिक्स हा माझा I D आहे, तर तिथे पण फॉलो करा आणि माझ्या रील्स बघा आणि आवडल्या तर लाईक करा. आणि चला ब्लॉग कंटिन्यू बघा, स्किप करू नका आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर चला बाय बाय.